यश संदीप बोर काय घडलं म्हणजे मी चाललो होतो आमच्या गावातच होतो मी कधी साडेआठच्या दरम्यान गावात सोमवार हा रविवारी रविवारी रात्री रविवारी रात्री चाललो होता गा। म्हणजे गावापासून शंभर किलो शंभर मीटरवरती मग आमचा गोठ आहे गोठ्यातून घरी चाललो होतो तेवढ्यात तो वाघ तिथं रोडच्या साईडला बसला होता तर मी चाललो होतो चेच तो माझ्या झेपच घेणार होता अटॅक करणार होता त्याच याच्यात मी पटकनी मागं फिरलो त्याने अटॅक केला पण त्याची झेप कमी म्हणजे अपुरी पडली यश संदीप भोर आता मी बार कुठलं भोरडी उदर उरला केला इथं पायाला पोटरीला लागली नख्या लागल्यात काय नखे लागले म्हणजे कस काय वाचलं तू वाचलं म्हणजे त्याने झेप टाकली पण जस या बिफ्टेच्या हल्ल्यात ना कसं काय वाचला मी रोडनी चाललो होतो माझ्या हातात मोबाईलची टॉर्च होती तो तिथं त्याचा मला आवाज आला तो माझ्यावर अटॅक करणार होता तेवढ्यात मी त्याच्याकडे टॉर्च केली टॉर्च केल्यावर त्याने जशी झेप घेतली तसं मी रिवर्स फिरून पळायला लागलो पळायला लागलो तर त्याची झेप अपुरी पडली आणि डायरेक्ट माझ्या पॅन्टमध्ये गुंतली तर मग ते पोटरायला लागलं माझ्या माझं आता सतराच होतो ना एकटंच होतो मी लाईट गेली होती परिसरात आताच साधारण आठवड्यापूर्वीच आमच्या इथे वरती अटॅक यांच्याकडे काय मागणी म्हणजे त्यांनी लवकरात लवकर त्यांची विल्हेवाट लावली पाहिजे म्हणजे काहीतरी निर्णय घेतला पाहिजे त्यांनी कारण की असं नाही ना आमच्याच गावात झाले बऱ्याचशा गावात झालेत ना हे जात आमचे जर त्यांच्याच घरात कोणावरती झालं तर ते काय करणार असंच करणार का त्यांनी काहीतरी घेतले पाहिजे ना ॲक्शन आमदारांनी किंवा खासदार कोणी जरी असले तरी त्याने तू जेव्हा मारली टँकीमध्ये त्याचा पंजा अडकला त्यानंतर तू सुटका कशी झाली सुटका म्हणजे त्याची काय माझ्या पायाती ना पंजा गुटला त्याचा तसं तो, तो हटला आणि मी पुढं पळत आलो तर ति तिथं तीन आमच्या वाडीतले ग्रामस्थ बसले होते त्यांनी हटहट केलं तरी तो, तो माझ्या मागच येत होता मी जोराचं पळत आलो जेव्हा मग एकाने लाईट लावली गाडीची तेव्हा मग तो हटला नाही तो माय मागच आला होता तो नाही तेच ते होते दोघं बसले होते आणि मग माझे वडील होते वडील कामावरती होते ना ते आल्यावर तुम्हाला घेऊन आले संतोष भोर समीर भोर वन विभागाचे कोणी अधिकारी तुझी आली होती हो आले होते कारण की तिथं नाही ते आले आम्ही डायरेक्ट इथंच निघालो ना मग ते इथे एक मॅडम कोल्हे मॅडम आले होते इथं होले मॅडम ओले होले मॅडम अगदी बरोबर कुठे गरज नाही काय आता ह्या संदर्भामध्ये ह्याचा विचार शासकीय थरावर होणं फार गरजेचं आहे हा जो आमच्या गावामध्ये प्रथमत झालेला हा हल्ला आहे आणि तो गावात झालेला आहे गावाच्या बाहेर नाही वेशीमध्येच झालेला आहे आमचे दोन तीन ग्राम असतं तिथे बसले होते ते बसले म्हणून हा मुलगा काल वाचला अर्थात जर ते लोक नसते तर कदाचित तो म्हणतो त्याप्रमाणे हो तो त्याच्यावर अटॅक करायलाच आलेला होता काय आपली मागणी आहे हे हल्ले वाढत चालले या संदर्भामध्ये शास्त्रज्ञान बिरदेने विचार केला पाहिजे शेतकऱ्यांचा विषय शेतकऱ्यांच्या बाबतीत सहानुभूती पूर्व ह्या बाबतीत वाघ वाघांच्या बाबतीत तरी कमीत कमी पाहिला विचार केला गेला पाहिजे बिबटे आता एवढ्यापर्यंत पोहोचल आहे भोराडी चालय बर भोराडी एवढे एकच चालय म्हणा ते हे वेगळं ग्रामपंचायत वेगळं ग्रामपंचायत हिवऱ्याची भरवडी ती पुढील पण आता ग्रामपंचायत सेपरेट झाली हा आता आमदार साहेबांकडे रात्री आमचे काही सरपंच वगैरे आले होते त्यांनी काय केलं मला माहित नाही मी आता जस्ट आले आणि मी आता तोच विषय घेतला होता की आपण साहेबांशी बोलूया काय झालं काय नाही म्हणजे रात्री झालेली प्रोसिजर काय वन विभागाचे कोण कोण अधिकारी आले होते तर ते मला काही अजून काही व्यवस्थित कळलं नाही पण आत्ता काय झालं कोले कोले मॅडम का कोण होत्या त्या मॅडम त्यांच्याकडनं मी आता हा चव्हाण साहेबाचा आर एफ ओ त्यांचा नंबर घेतला मी आता त्यांना फोन लावला पण त्यांनी माझा काय आता फोन उचलला नाही मी जस्ट आता बाहेर गेलो त्यालाच फोन लावला पण ला। त्यांनी काही उचललं नाही तर म्हटलं ठीक आहे आपण त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करूया पुढे काय केवळ आता दोन पिंजरे आणून ठेवले म्हणजेच काम झालं असा अर्थ नाही

तो मी त्याच्या मुलाच्या वडिलांना विचारलं काय बोलले का तर त्यांनी असं सांगितलं मला की काय नाही हिंदुस्टाईल बघून जाते कोणी काहीही शब्द दिले काय उचल बरोबर ना काही शब्द दिले नाही काही नाही म्हणून मी त्या कोर त्या मॅडमकडनंच नंबर घेतला तुमचे वरिष्ठ आहे म्हणून ज्यात चव्हाण साहेबांचा घेतला मी त्यांना फोन आता बाहेर फोनच लावत होतो तेवढंच तुम्ही आलात तर त्यांना फोन लावला तर ते काय लागला रिंग झाली पण उचल घरची आर्थिक परिस्थिती कशी आहे बेताची परिस्थिती आहे म्हणजे साधारण गोठ आहे आणि थोडीफार शेती बेता बेताची परिस्थिती आहे ना वडील ते ओझरला ते मांड्यांचं आहे हे का वडील आहेत तर त्याचं तिथे काम करता येत फक्त आई शेती करते बर किती बघलंय

परिस्थिती तशी आता थोडीशी हेच आहे मास सोडणार होते डॉक्टर बोलले होते पण ब्लडिंग काय थांबत नाही थोडंसं त्याच्यामुळे ते बोलले की दोन दिवस राहू द्या म्हणून काय तुमची मागणी आता मागणी काय नाही हेच आता आमची सगळी ग्रामस्थ तिथं बाहेरच असतात रस्त्यावर इकडं तिकडं फिरत असतात गावात आज त्या मुलावर हल्ला झाला उद्या दुसऱ्या कुणावर अजून होईल त्यामुळं त्याची लवकरात लवकर शासनाने किंवा आमदार साहेबांनी किंवा खासदार साहेबांनी दखल घ्यावा बस एवढीच आमची मागणी नृत्य पाहिलं होतं नृत्य तसं आमच्याकडे रोजच आमचा गोठ आहे ना तिथं नेहमी असतो बिबट्या पण आज पहिल्यांदा हल्ला केला आहे मुलावर मुलावर हल्ला झाला तेव्हा मी तिथे मी ड्युटीवर होतो तेव्हा